चला उरसाला आलोय गावाला. कोण कोण पाहुणे मंडळी आल्यात. लेक आहे बघा माझी, तुम्हाला माहिती का?
माहितीये का?
नाही बघितली असेल पण.
ले- लेक तर नुसती खातच बसली.
या बालुशाही खायला. हे देऊ का बालुशाही?
कोणी आणली सांग की खाऊ.
बापूने आणली.
हा बापू म्हणजे कोण सांग.
काकान कोण?
हा म्हणजे ही माझ्या मोठ्या दि- दिराची मुलगी आहे.
तोंडवर कर की वाईट.
आणि ह्यांना तर ताई तर आमच्या फेमस आहेत व्हिडिओ मध्ये, सगळ्याला माहिती आहे आमच्या नंदुबाई
फेमस आहे ना.
सगळ्या व्हिडिओ मध्ये फेमस आहेत. दाजींची तुमच्या बहीण आणि दाजींच्या मोठ्या भावाची मुलगी. तर इथं आमच्या जाऊबाईच्याच घरी आम्ही चाललाय स्वयंपाक. आणि आता नंतर तुम्हाला मिरवणुकीचा वगैरे व्हिडिओ येईलच, ब्लॉग येतीलच. तर सकाळी येताना म्हणत गावाकडचं व्हिडिओ, तर असं गावाकडे कशी मज्जा असती. दिवसभर काय जमलं नाही तर नेट जास्त चालत नाही, त्यामुळे आपलं जास्त मोठा व्हिडिओ करत नाही. तर मस्त अशी भाजी झाली, शेक भाजी, पुलाव वगैरे असं व्हेज असतं आमच्या. अं, आमच्या उरसाला नॉनव्हेज नसतं. आमच्या काव महादेवाची कावड असल्यामुळं भैरवनाथाची कावड, अं,
ताई, त्यात काय बनवलंय त्या पातेल्यात?
भाजी,
भैरवनाथ
भाजी बनवली आहे.
बटाटे, हरभरा.
हां, शाकभाजी.
भैरवनाथाचा उरूस असतो.
हा.
हा, मिक्स भाजी.
मिक्स भाजी, सगळ्या भाज्यांची.
ह्यात पुलाव बनवलाय.
अं, हा, इकडं पुलाव बनवलाय.
हा, पुलाव.
आ- म्हणजे जास्त पाहुणे नाहीत आम्ही बोलावली फक्त आपली घरातली, आमच्या ताई, सुनबाई.
चपाती. जिलाबी कुठे?
नाही दिला मी.
जिलेबी नाही काढलं.
हा,
आणली अजून नंतर. आता तर या
हे काय इकडं जिलाबी सगळं टाळी करून ठेवलं, अजून सोडलं नाही.
आता तोरण
हा.
हा.
बांधायचं असतं काय.
इकडं मस्तपैकी कावडीला पाच पाच नारळाचे तोरण आहेत बघा.
फोटो घ्यायचा एक काय घ्या फोटो त्यात. तुम्ही असं फिरा की फोटो एक चपात टाकू घ्या, तवा मोकळा दिसतोय चपा. हा, घ्या फोटो आता असा घ्या पटकन. चला ओके बाय सगळ्यांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.